नमस्कार, मी doctor Amit Baburao Pawale, M D medicine, Pandharpur. मागच्या भागात आपण मधुमेहाबद्दल माहिती घेतली. या भागात आपण उच्च रक्तदाबाबद्दल माहिती घेऊ. सर्वप्रथम आपण पाहू की रक्तदाब म्हणजे काय. आपल्या शरीरात आर्टरीज आणि वेन्स या दोन प्रकारच्या रक्तवाहिन्या आहेत. त्यातून संपूर्ण शरीराला रक्तपुरवठा होत असतो. या वाहिन्यांवरचं प्रेशर म्हणजेच त्याला आपण रक्त ब्लड प्रेशर असं संबोधतो. नॉर्मली ब्लड प्रेशर हे सिस्टोलिक ब्लड प्रेशर हे एकशे वीस असतं व डायस्टोलिक ब्लड प्रेशर हे ऐंशी एवढं असतं. काही कारणास्तव जर हे ब्लड प्रेशर एकशे वीसच्या वर गेलं व खालचं प्रेश प्रेशर ऐंशीच्या वर गेलं तर त्याला आपण उच्च रक्तदाब झालाय किंवा ब्लड प्रेशर झालाय असं संबोधतो. सर्वप्रथम आपण उच्च रक्तदाबाची लक्षणे पाहू. उच्च रक्तदाबात धडधडणे, छातीत दुखणे, अस्वस्थ वाटणे, पायावर सूज येणे, चक्कर येणे, डोकं जड होणे, घाबरल्यासारखे वाटणे व खूप थकवा येणे ही सर्व झाली उच्च रक्तदाबाची लक्षणे. आता आपण उच्च रक्तदाबाची कारणे पाहू. तर यात प्रामुख्याने वाढलेले वजन, जेवणात मिठाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असणे, तसेच ताणतणावाचं लाईफस्टाईल. आजकाल आपण बघतोय बैठं कामाचं प्रमाण हे लोकांच्यात जास्त आहे, हे सुद्धा एक प्रामुख्याने कारण असू शकतं. तसेच काही पेशंटमध्ये सीरम इन्सुलिन रेझिस्टन्स किंवा डिफिशियन्सी यामुळे सुद्धा उच्च रक्तदाब होऊ शकतो. तसेच वेगवेगळे आजार, उदाहरणार्थ थायरॉइडचा असेल किंवा किडनीचा असेल, यासारख्या आजारांमुळे सुद्धा उच्च रक्तदाब होऊ शकतो. जेनेटिक फॅक्टर हा सुद्धा प्रामुख्याने उच्च रक्तदाबाचे एक कारण आहे. आता आपण उच्च रक्तदाबामुळे शरीरावर होणारे वाईट परिणाम पाहू. सर्वप्रथम खूप ब्लड प्रेशर वाढल्यामुळे हृदयाचा झटका बसणे, हार्ट फेल्युअरमध्ये जाणे. तसेच खूप ब्लड प्रेशर वाढल्यामुळे मेंदूतल्या न नसा फुटतात व त्या पेशंटमध्ये स्ट्रोक म्हणजेच पॅरालिसिसचा झटका येऊ शकतो. खूप ब्लड प्रेशर वाढल्यामुळे अचानक पेशंटला फिट देखील येऊ शकते. बरेच दिवस ब्लड प्रेशर उच्च पातळीवर राहिल्यामुळे त्या पेशंटमध्ये डोळ्यातल्या नसा फुटतात व त्या पेशंटमध्ये हायपरटेन्सिव्ह रेटिनोपॅथी नावाचा आजार होऊ शकतो व बरेच दिवसाच्या उच्च रक्तदाबामुळे किडनीवर देखील इजा होऊ शकते. त्याला आपण हायपरटेन्सिव्ह नेफ्रोपॅथी आहे असंही संबोधतो. तसेच ब्लड प्रेशर बरेच काळ वरच्या पातळीवर राहिल्यामुळे त्या पेशंटमध्ये वारंवार दम लागणे, धाप लागणे व पायावर सूज येणे या प्रकारचे सुद्धा आजार होऊ शकतात. आता आपण उच्च रक्तदाब होऊ नये व झाल्यास त्यावर उपाय काय हे पाहू. सर्वप्रथम आपण नियमित ब्लड प्रेशर चेक केले पाहिजे. तसेच जेवणात मिठाचे प्रमाण खूप कमी ठेवले पाहिजे. रोजच्या रोज एक्सरसाइज केली पाहिजे. किमान आठवड्यातून पाच दिवस तरी तीस मिनिटाच्या वर आपण एक्सरसाइज केली पाहिजे. आपल्या जेवणात फास्ट फूड व ऑइली पदार्थ टाळले पाहिजे. तसेच कोणतेही व्यसन, उदाहरणार्थ दारू, तंबाखू यासारखी कोणतीही व्यसन केली नाही पाहिजे. तसेच नियमित डॉक्टरांना व्हिजिट करून तुमच्या ज्या काही औषध गोळ्या आहेत त्या नियमित सेवन केल्या पाहिजे. नमस्कार.